जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Umang Career Academy मध्ये आपले स्वागत करत आहोत. आज आपण एक मुद्दा घेऊन आलेलो आहे की आगामी जी दोन हजार चोवीस ची S S C G D, S S C G D जे पदांची भरती आलेली आहे त्या पदांवर आज मी सविस्तर तुम्हाला त्या पदांविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यानंतर बघा, आता S S C G D जर बघितलं तर S S C G D या पदासाठी जर बघितलं दहावी पास उत्तीर्ण उत्तीर्ण असावा, त्यानंतर दहावी उत्तीर्ण असावा. त्याच्यानंतर जर बघितलं S S C G डीच्या S S C G डीच्या जवळजवळ एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा आहे. एकोणचाळीस हजार एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी या जागांसाठी आता जी जाहिरात आलेली आहे ती खूप मोठी जाहिरात आलेली मित्रांनो. जी मागच्या वर्षीची जाहिरात होती तिच्यामध्ये तिच्या तिच्यापेक्षा या वर्षाची जाहिरात खूप मोठी आहे. आणि या जागेंमध्ये या जागेमध्ये एक हजार एक टक्के सांगतो मित्रांनो, किती एक हजार एक टक्के या जागेंमध्ये वाढ होणार. काय होणार? वाढ होणार, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर या जागेचा पर आपण परीक्षाचा जर विचार केला परीक्षाचा जर विचार केला तर परीक्षेमध्ये बघा ऐंशी प्रश्न असणार आहे मित्रांनो. किती प्रश्न असणार आहे? ऐंशी प्रश्न असणार आहे. एका प्रश्नासाठी दोन मार्क असणार आहे. एका प्रश्नासाठी किती मार्क? दोन मार्क असणार आहे. म्हणजे जवळजवळ जर विचार केला तर तुमचा एकशे साठ मार्कांचा पेपर असणार आहे. किती मार्कांचा? एकशे साठ मार्कांचा पेपर असणार आहे. ही पण एक मुद्दा क्लिअर करा. विषय असणार आहे बघा एक, दोन, तीन, चार. किती विषय असणार आहे? हे चार विषय असणार आहे. चार विषयामधला पहिला मुद्दा सांगतो तुम्हाला, सामान्य ज्ञान. कोणता? सामान्य ज्ञान. आपण त्याला जीके बोलतो. काय बोलतो? जीके बोलतो. याच्यावर असणारे वीस प्रश्न. किती प्रश्न? वीस प्रश्न. दुसरा मुद्दा असणारे गणित. कोणता? गणित. याच्यावर सुद्धा किती प्रश्न असणार आहे? वीस प्रश्न. तिसरा प्रश्न असणार आहे बुद्धिमत्ता. कोणता? बुद्धिमत्ता. या बुद्धिमत्तेवर जरी बघितलं वीस प्रश्न. त्याच्यानंतर राहिलं हिंदी ग्रामर. काय आहे? हिंदी ग्रामर. हिंदी ग्रामर जर बघितलं तर याच्यावर बी वीस प्रश्न असणार आहे मित्रांनो. जवळजवळ परीक्षेचा पॅटर्नचा जर विचार केला परीक्षेचा पॅटर्नचा तर परीक्षेच्या पॅटर्न मध्ये ऐंशी प्रश्न असणार आहे आणि तुमचे मार्क असणार आहे एकशे साठ. एकशे साठ हा झाला मित्रांनो परीक्षेबद्दल, अभ्यासाबद्दल. म्हणजे परीक्षेचा पेपर पेपर पॅटर्न कसा असणार आहे तर पेपर पॅटर्न तुमचा असा असणार आहे, जो मुलगा किंवा मुलगी जो मुलगा किंवा मुलगी ही परीक्षा पास होणार आहे. ही परीक्षा पास झाल्यानंतर तुमचा परीक्षेचा दुसरा टप्पा असणार आहे. दुसरा टप्पा म्हणजे तुमचं ग्राउंड. तुमचं ग्राउंड जे असणार आहे मुलांसाठी मुलांसाठी पाच किलोमीटर ग्राउंड असणार आहे. किती? पाच किलोमीटर जी रनिंग आहे तर ती रनिंग तुम्हाला चोवीस मिनिटात पार करायची. किती मिनिटात?
चोवीस मिनिटात पार करायची पाच किलोमीटर. आणि मुलींसाठी मुलींसाठी सोळाशे मीटर आहे. किती आहे? सोळाशे मीटर. ही सोळाशे मीटर जी असणार आहे, काय आहे? सोळाशे मीटर जी असणार आहे, तर साधारण साधारण याला साडेआठ मिनिटं असणार. किती मिनिटं? साडेआठ मिनिटं असणार आहे. हा पण मुद्दा क्लिअर करा, हा पण मुद्दा क्लिअर करा. त्याच्यानंतर SSC जीडीचा विचार केला असता, SSC जीडीचा विचार केला असता तर त्याच्यामध्ये जे पद असतात, काय असतात रे? पद असतात. ते पद मी तुम्हाला सिक्वेन्स नुसार सांगतो. म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरणार आहे, काय तुम्ही जो फॉर्म भरणार आहे, फॉर्म भरताना तुम्ही या ठिकाणी पसंती क्रम द्यायचा आहे. याचा अर्थ तुम्ही जर पहिले बीएसएफ केलं असेल, याचा अर्थ तुम्ही सीआयएसएफच्या सीआयएसएफ मध्ये तुम्हाला जेवढे मार्क मिळालेले, उदाहरणार्थ सीआयएसएफ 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 चं मेरिट लागलं बहात्तर. किती लागलं? बहात्तर. पण तुम्ही इथं पसंती क्रम मध्ये तुम्ही बीएसएफ ला केलेले, काय केलंय? बीएसएफ. आणि बीएसएफ चं मेरिट लागलं साठ. याचा अर्थ याचा अर्थ तुम्हाला बहात्तर मार्क पडून सुद्धा उपयोग नाही, बहात्तर मार्क पडून सुद्धा उपयोग नाही. याचा अर्थ तुम्ही निवडताना बीएसएफ पहिलं निवडलेलं, काय निवडलेलं आहे? बीएसएफ पहिले निवडलेले. त्याच्यामुळे तुमची ही संधी जाणार. काय जाणार? संधी जाणार. त्याच्यामुळे बाळांनो फॉर्म भरताना एकदम काळजीपूर्वक काळजीपूर्वक फॉर्म भरायचा. फॉर्म भरताना ही काळजी खूप महत्वाची घ्यायची. बघा मग पहिले बीएसएफ असेल, त्याच्यानंतर बीएसएफ नंतर समजा सीआरपीएफ आहे, सीआरपीएफ आहे, त्याच्यानंतर आसाम रायफल आहे, त्याच्यानंतर इंडो तिबेट बॉर्डर फोर्स आहे, बरोबर, किंवा पोलीस बॉर्डर पोलीस, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं तर अजून काही सांगतो तुम्हाला, आयटीबीपी झालं, आसाम रायफल झालं, त्याच्यानंतर सी आर पी एफ घेतले, सीआरपीएफ झालं, सी I S F असेल, सी I S F, त्याच्यानंतर एन I A असेल, कोणती? एन I A. अजून एक सांगतो एन I A, त्याच्यानंतर आसाम रायफल झाली. जवळजवळ या सहा, किती आहे? सहा प्रकारच्या पोस्ट असतात. याचा तुम्हाला एक क्रम द्यावा लागतो. काय द्यावा लागतो? क्रम द्यावा लागतो. याला म्हणतो आपण पसंती क्रम. काय आहे? पसंती क्रम द्यायचा, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला पहिला टप्पा सांगितला की परीक्षा पॅटर्न कसा असेल, दुसरा टप्पा सांगितला ग्राउंड बद्दल, दुसरा टप्पा ग्राउंड बद्दल. सर्वात महत्वाचा मुद्दा सांगतो मित्रांनो, आता सर्वात महत्वाच्या मुद्द्याकडे येतोय मी. तुमचा जो पेपर असणार आहे ना पेपर, तो पेपर तुमचा मराठी भाषेत होणार आहे. कोणत्या भाषेत होणार आहे? मराठी भाषेत होणार आहे. तुमच्यासाठी खूप महत्वाची न्यूज आहे, गुड न्यूज आहे डायरेक्ट. काय न्यूज आहे? गुड न्यूज आहे. तर तुमचा पेपर मराठी भाषेत होणार आहे. याचा अर्थ या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील जे मुलं असतील तर ते या ठिकाणी मोठी मजल मारू शकतात. याचं कारण असं की आपलं मराठी भाषेवर पकड खूप चांगली आहे, बरोबर. आता या ठिकाणी उदाहरणार्थ एखादा पोलीस भरती करणारा मुलगा आहे, एखादा पोलीस भरती करणारा मुलगा आहे, तर पोलीस भरती करणारा मुलगा याच्यापूर्वी एकाच गोष्टीमध्ये मागे असायचा, ती गोष्ट म्हणजे भाषा. कोणती गोष्ट? भाषा. की भारतामधल्या ज्या एक्झाम आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या एक्झाम आहे ते हिंदीमध्ये होतात. कुठे होतात? हिंदीमध्ये. आणि आपले जे महाराष्ट्रीयन मुलं असतात त्यांचा अभ्यास छान असतो. काय असतो? अभ्यास छान असतो. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जीएस असेल, हिंदी ग्रामर असेल, त्यांचा अभ्यास छानपैकी असतो. पण ते फक्त एकाच गोष्टीला घाबरतात, ते म्हणजे लँग्वेज. कोणती लँग्वेज? म्हणून या ठिकाणी आपल्या मुलांचा एक हजार एक टक्के विजयच होणार आहे. काय आहे? एक हजार एक टक्के विजयच होणार आहे. सर्वात जास्त जर सिलेक्ट होणारे मुलं असतील तर ते महाराष्ट्रातलेच असतील. कोणते असतील? महाराष्ट्रातलेच मुलं या वर्षी सर्वात जास्त असणार आहे. तो पण मुद्दा क्लिअर करा. तुमचा पेपर मराठी भाषेत होणार आहे. कोणत्या भाषेत होणार आहे? मराठी भाषेत होणार आहे, लक्षात असू द्या. आता आपण या ठिकाणी या ठिकाणी एज लिमिट कडे जाऊ. वय, कोणता मुद्दा आहे? वय, वयकडे. आता वयाचा जर विचार केला, एखादा मुलगा जर ओपन कॅटेगरीचा आहे, कोणत्या कॅटेगरीचा? ओपन कॅटेगरीचा आहे, तर त्या मुलाला अठरा ते तेवीस वर्षापर्यंत असेल. किती दिले? एखाद्या मुलाचं वय अठरा वर्ष आहे आणि अठरा वर्षापासून तो मुलगा तेवीस वर्षापर्यंत असेल तर तो मुलगा तो मुलगा हा फॉर्म भरू शकतो. तो मुलगा हा फॉर्म भरू शकतो. ओपन साठी झालं. आता ओबीसी साठी सांगतो बाळांनो, कशासाठी? ओबीसी, ओबीसी साठी. या ओबीसी साठी तीन तीन वर्षाचा, किती वर्षाचा? तीन वर्ष संधी दिलेली आहे. म्हणजे ओबीसीचा मुलगा असेल तर तो तेवीस ते सव्वीस वर्षापर्यंत, किती? तेवीस ते सव्वीस वर्षाच्या आत, तेवीस पासून तर सव्वीस वर्षाच्या आत जो मुलगा असेल तर त्याला सरळ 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 या ठिकाणी तीन वर्षाची सवलत दिलेली, म्हणजे तेवीस ते सव्वीस वर्ष. हा दुसरा मुद्दा झाला मित्रांनो, ओपन एस. आता पुढचा एस सी, एस सी किंवा एस टी कॅटेगरीतला जो मुलगा असेल, कोणता? एस सी किंवा एस टी कॅटेगरीतला मुलगा असेल तर त्या मुलांना इथं पाच वर्ष वयाची सूट दिली मित्रांनो. किती वर्ष सूट दिलेली आहे? पाच वर्ष. किती वर्ष? पाच वर्ष वयाची सूट दिलेली, ते पण माहित पाहिजे. किती वर्षाची? पाच वर्षाची वयाची सूट दिलेली आहे, लक्षात असू द्या. म्हणजे तेवीस आणि पाच किती झाले रे? अठ्ठावीस वर्ष. किती? अठ्ठावीस वर्ष. हे पण लक्षात असू द्या. किती वर्ष? अठ्ठावीस वर्षापर्यंत एस सी किंवा एस टी कॅटेगरीचा मुलगा या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. आपला हा तिसरा टप्पा झाला. पहिला टप्पा सांगितला मी परीक्षेबद्दल, दुसरा सांगितला ग्राउंड बद्दल, तिसरा सांगितला तिसरा सांगितला की जो की एज लिमिट. कोणता? Age limit, age limit. आणि जागा जागांचं परत सांगतो मित्रांनो, आवर्जून आवर्जून सांगतो की या ठिकाणी जागा परत वाढणार आहे, जागेमध्ये वाढ होणार आहे. एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी ज्या जागा आहेत या जागा साधारण या जागा साधारण पंचेचाळीस हजार पर्यंत तरी जाणार. किती हजार पर्यंत जाणार? पंचेचाळीस हजार पर्यंत तरी या जागा जातील, लक्षात असू द्या.
त्याच्यानंतर पुढचा मुद्दा सांगतो. आता पुढे बघा कसं असतं तुमचा. पहिले बघा, पहिले समजा पेपर, पेपर नंतर ग्राउंड, ग्राउंड नंतर तुमचं मेडिकल टेस्ट असते. कसे असते? मेडिकल टेस्ट असते. मेडिकल टेस्ट लक्षात असू द्या. आणि जो पेपर न पॅटर्न असतो, काय पेपर न पॅटर्न असतो तुमचं दहावी पास परीक्षा, कितवी? तुम्ही दहावी पास परीक्षा झालेले जे मुलगा किंवा मुलगी उत्तीर्ण झालेले असतील अशा मुलाला किंवा मुलीला हा फॉर्म भरता येणार आहे, लक्षात असू द्या. पण पेपर पॅटर्न अवघड नसतो, पेपर पॅटर्न अवघड नसतो. आपण Umang Career Academy अंतर्गत काय, Umang Career Academy अंतर्गत आपण SSC GD ची काय, SSC GD ची स्पेशल बॅच चालू करणार आहे. काय, SSC GD ची स्पेशल बॅच चालू करणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व विषय, सर्व विषय सविस्तर शिकवले जाणार, सविस्तर शिकवले जाणार. त्याच्यानंतर त्यात हिंदी ग्रामर सुद्धा शिकवलं जाणार आहे. काय हिंदी ग्रामर, जे की हिंदी मधून शिकवलं जाणार. काय हिंदी ग्रामर हिंदी मधून शिकवलं जाणार. त्याच्यानंतर गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जीके असेल, तुमचे त्या ठिकाणी परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. कशी तयारी करून घेतली जाणार आहे? परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथं जर बघितलं यश काय आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जर बघितलं यश हमखास मिळणार आहे. कसं मिळणार आहे बाळांनो? तुम्हाला यश कसं मिळणार आहे? हमखास यश मिळणार आहे. त्याच्यासाठीच आम्ही एवढा हट्टहास करतोय. कशासाठी? तुम्हाला यश कसं मिळणार, तुम्हाला यश कसं मिळणार, त्याच्यासाठी हा सर्व हट्टहास आम्ही करणार आहोत. म्हणजे त्यामध्ये जर बघितलं तुम्हाला जे आम्ही शिकवणार आहे, तर शिकवत असताना शिकवत असताना तुमच्याकडून थोडी एक्स्ट्राची तयारी करून घेणार आहे. कशी तयारी करून घेणार आहे आम्ही? थोडी एक्स्ट्राची तयारी करून घेणार आहे. म्हणजे याचा अर्थ आम्ही शिकवत असताना जी तयारी करून घेणार आहे, तर एक्स्ट्रा तयारी करून घेणार म्हणजे आपण शिकत असताना एनटीपीसी लेवलचे गणित घेणार आहे. कसे घेणार आहे? एनटीपीसी लेवलचे गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, तुमचं जीएस असेल, हे सर्व प्रश्न त्या लेवलने घेणार आहे. म्हणजे तुम्ही जर पेपरला गेलात, पेपरला जर गेलात SSC जीडीच्या SSC जीडीच्या पेपरला गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी हतबल होणार नाही. म्हणजे तुम्ही पेपरला फेस बरोबर करणार. कसं करणार? पेपरला फेस बरोबर करणार. म्हणजे पेपरला सामोरे जाताना पेपरला सामोरे जाताना तुमच्या मनामध्ये तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका नसेल, कुठलीही भीती नसेल. म्हणजे तुम्ही पेपरला ज्या दिवशी जाणार त्या त्याच्यापूर्वी त्याच्यापूर्वी तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून देण्याची जबाबदारी आमची आहे. काय आहे? तो अभ्यासक्रम पूर्ण करून देण्याची जबाबदारी आमची आहे, लक्षात असू द्या. परत सांगतो आवर्जून, आपण SSC GD ची नवीन बॅच चालू करतोय. काय? SSC GD ची नवीन बॅच चालू करतोय, ते पण लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा सांगतो पुढचा मुद्दा सांगतो ही जी परीक्षा होणार आहे ही जी परीक्षा होणार आहे साधारण जानेवारी महिन्यात तुमचा पेपर होणार आहे. SSC GD चा पेपर कधी होणार आहे बाळांनो? जानेवारी महिन्यात पेपर होणार आहे. आता हिशोब लावू शकतो आपण की आता ऑक्टोबर महिना स्टार्ट होणार आहे. कोणता महिना स्टार्ट होणार आहे? ऑक्टोबर एक, नोव्हेंबर दोन, डिसेंबर तीन, डिसेंबर तीन आणि जानेवारी एक चार. किती महिने बाळांनो तुमच्याकडं? चार महिने जर पकडले साधारण तुमच्याकडे एकशे वीस दिवस आहे. किती दिवस आहे? एकशे वीस दिवस आहे. आतापासून जरी आतापासून जरी तुम्ही एका महिन्यामध्ये एक विषय, काय एका महिन्यामध्ये एक विषय परिपूर्ण केला तरी तुमचा सिलेबस कंप्लीट होतो, बरोबर? काय सिलेबस कंप्लीट होतो. त्याच्यासाठीच आम्ही हट्टास धरलेला आहे, त्याच्यासाठीच आपली जी ऑनलाईन बॅच चालू करायची S S C G D, फक्त तिथं फक्त एकच फोकस असणार आहे, only one S S C G D. कोणतं? S S C G D. तिथं तुम्हाला इतर कुठल्याही परीक्षेचा सिलेबस शिकवला जाणार नाही. तिथं फक्त एकच एकच टार्गेट, फक्त एकच target S S C G D. S S C G D मध्ये आपले मुलं सिलेक्ट कसे होतील? काय S S C G D मध्ये आपले मुलं सिलेक्ट कसे होतील? आपण फक्त ते एक डोक्यात ठेवणारे S S C G D चा सिलेबस त्याच्या अंतर्गत जाणार आहे. तुमच्याकडे एकशे वीस दिवस आहे मित्रांनो. किती दिवस आहे? एकशे वीस दिवस आहे. एकशे वीस दिवसाचं व्यवस्थित नियोजन करा. काय करा? एकशे वीस दिवसाचं व्यवस्थित नियोजन करा. यश मिळणार म्हणजे मिळणार, एक हजार एक टक्के यश मिळणार. कारण कसं असतं, आपण जर युद्धाला जायचं असेल तर युद्धाला जात असताना आपण कुठलीही तयारी न करता कुठलीही तयारी न करता जेव्हा युद्धाला अचानक जातो, याचा अर्थ जो आपला प्रतिस्पर्धी असतो, जो आपला विरोधक असतो, तर त्याला पण समजून जातं आपल्या हालचालीवरून. काय हालचालीवरून समजून जातं की समोरचा समोरचा आपला प्रतिस्पर्धी खूप कच्चा आहे. काय समोरचा प्रतिस्पर्धी खूप कच्चा आहे. मग तो आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा त्याची काय चांगली असते? रणनीती चांगली असते. याचा अर्थ त्यांनी योग्य योग्य मार्गदर्शन घेतलेलं असतं. जसं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणार तसं तुम्हाला यश लवकर मिळणार. कसं मिळणार? यश तुम्हाला लवकर मिळणार. लक्षात असू द्या. आजचा जो मुद्दा होता आपला S S C G D, कोणता? S S C G D बद्दल लक्षात असू द्या. मी तुम्हाला सविस्तर S S C G D ची संपूर्ण माहिती सांगितली, संपूर्ण माहिती सांगितली. हा एक मुद्दा क्लिअर असू द्या. कुणी जर ठाण्याचे असेल ठाण्याचे असेल तर ठाण्याच्या मुलांना सांगून देतो की आपली ऑफलाईन बॅच चालू आहे, आपली ऑफलाईन बॅच चालू आहे Umang Career Academy. तुम्ही ऍडमिशन आजच घेऊ शकतात. ऍडमिशन लवकरात लवकर घेऊन घ्या. असं नको व्हायला की आपला सिलेबस पुढे चालला जाणार. काय आपला सिलेबस पुढे चालला जाणार आणि तुम्ही मागे राहणार, तुम्ही मागे राहणार असं नको व्हायला. आणि आपण ऑनलाईन साठी S S C G D ची बॅच चालू कर करत आहे लवकरात लवकर. ती दोन दिवसात तुमची बॅच चालू होऊन जाणार. बुधवारपासून बॅच चालू होऊन जाणार आहे, बुधवारपासून बॅच चालू होणार आणि तिथं योग्य मार्गदर्शन करणार मिळणार आहे तुम्हाला आणि तुम्हाला त्या ठिकाणी एक हजार एक टक्के यश मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रांनो.